मग जवाई कशी का चालू आहे म्हणलं कामधंदे? हा वावरातली फसल पाणी की ठीक आहे ना यावर्षी? कुठं हो मामाजी, यावर्षी ना फसल बरोबर आहे ना पाणी बरोबर आहे. यावर्षीच्या पाण्यानं म्हणलं सगळी सोयाबीनची सोयाबीन खराब होऊन गेली. हा एक कोणताही सोयाबीन नाही झाली. आता कसंही म्हणलं कापूस लावला आहे, त्याला काही दहा पंधरा क्विंटल कापूस होते का नाही व ते माहित नाही, पुन्हा भाव नाही आहे म्हटलं.
या ढोमनं म्हणलं कायले सांगितलं बे? हा ऑटो मध्ये जायचं आहे का आपल्याला या मामाच्या गावले? चिंटू ऑटो म्हणलं स्पेशल केलाय मामाच्या गावाले जाले बाबा ना या ऑटो मध्ये जायचं आहे नाशिक ना वरून म्हणलं छप्पर मग चला म्हणलं हं, गचके खात तगडक तगडक तगडक. यार बाबूजी ये क्या लाया आपने, इसमें मामा के गांव जाएंगे क्या?
बे बैता टोंडिया, हिंदी नको ठासू, मराठीत बोल मराठीत. हिंदी ठासू राहिला का मला विचारू राहिला का ते? इसमें जाएंगे क्या मामा के गाव?
हा ह्या ऑटो जायचं आहे का म्हटलं? हा हे ऑटो म्हणलं ते भंगार भंगार सामान न्यायचा होय. हा या लोडिंग ऑटो आहे ना, याच्यात जायचं आहे का म्हणलं मामाच्या गावले?
तुझ्यासाठी तुझ्या मामाच्या गावाला जासाठी ते फॉर्च्युनर बोलू का म्हणलं वीस करोडाची? हा या ते आले को नाही तर राहा म्हणलं घरी.
काय करू आम्ही दोघं स्वयंपाक पाणी करता येत आम्हाला, उपाशी राहू का? तुम्ही जाण म्हणलं हा मामाच्या गावले आणि आम्ही इथं आलो शिलू का? नाही नाही आम्ही येतो ना, आम्हाला फॉर्च्युनर नाही पाहिजे काहीच नाही, याच्यातच जातो म्हणलं.
झालंच नाही का म्हणलं शकुंतला? चाल ना लवकर, तुझ्या बापाच्या गावाला जायचं आहे ना, चाल ना मग लवकर, टाइम होऊ राहिला इथं. ए बा हे काय होय, दोन दोन बॅगा? तू का जिंदगी भरासाठी राहिले चालली का तुझ्या बापाच्या घरी? या पोट्ट्याने एक बॅग भरली म्हटलं त्याच्या कपड्यानं, तू या दोन बॅगा घेऊन आली कुठं बा? एवढं काय घेतलं?
एवढं कायले घेतलं ना तेवढं कायले घेतलं करू राहिले. हा दिवाळीला म्हणलं आपल्या घरी ते चिवडा लाडू करंज्या ते म्हणलं शंकरपाळे गे अनारसे वनारसे केले आहे ना, मग एका बॅगेमध्ये ते घेतलं आहे, एका बॅगेमध्ये आपले कपडे.
हो हो का, एका बॅग मध्ये एवढं भरून घेतलं का? हा काय तिथं म्हणलं गाव जेवण करू राहिली आहे, एवढी बॅग घेतली का भरून मग? हा लाडू किती घेतले? हा शंभर न चिवडा किती घेतला म्हणलं पोतं भर का?
तुम्ही ना बरोबर चला म्हणलं लवकर. हे काय सांगितलं म्हणलं या भंगार, हा या मागं बसून जायचं का? यांना शिटा नाही ना काही नाही, वर तुम्हाला छप्परी नाही, हे हे ऑटो मध्ये जायचं आहे लाजीचा धंदा.
अ, दिवाळीच्या सीजन मध्ये ऑटो फॅटो कोणताच भेटला नाही, कोणतीच ऑटो खाली होते नाही, तर ह्या ऑटो होता म्हणलं उभा रस्त्यावर. या भाऊले म्हटलं चालतं का रे बा? या भाऊ म्हणते कोणता माल आहे म्हणते न्यायचा. मी म्हणलं माल फाल नाही आहे, आम्हालाच न्यायचा आहे म्हटलं.
हो ह्या ऑटो मध्ये बसून जाऊ तर लोक काय म्हणन माया माया बापाच्या गावचे, हा ऑटोच नाही होता का म्हणा येईल दुसरा.
अव लोकांचं सोडणं हो, लोकांचा विचार करून काही फायदा आहे काय? हा लोकांचं सोडून दे तिकडं, आपला विचार कर. तुला चालला आहे का म्हणलं तुझ्या बापाच्या गावले तर चाल लवकर, बसा म्हणलं ऑटोमध्ये आणि चला निघा लवकर.
काय मला काय मला माया बापाच्या गावले गेलं मग झालं. चला चिंटू पिंटू बसा म्हणलं ऑटो मध्ये चला.
अहो शकुंतला, हे काय हो म्हणलं, कोण दुसरा ऑटोच नाही सापडला का तुम्हाला? हो जवाई, कोण ह्या ऑटो मध्ये दुसऱ्या ऑटो नाही भेटला का? सीटर नाही भेटला का? सीटर लोडिंगच्या ऑटो मध्ये आले बुवा तुम्ही बसून. काय जवाई बुवा, इज्जत डाऊन केली का तुम्ही ना? म्हणजे साहेब आता याच्यामध्ये काय ती म्हणलं इज्जत डाऊन होणार आहे? हा सीटरचा ऑटो नाही भेटला टायमावर, तर या लोडिंगचा ऑटो केला स्पेशल. मग आता येणं स्वतः म्हणलं सासरी बुवाच्या गावले, मग आता काय नाही येऊ आता इथं म्हणलं लोडिंग ऑटो भेटो का म्हणलं विमान भेटो. जवाई बुवा तुम्हाला नाही सोबत नाही, सासऱ्याचं गाव आहे नाही. हा सासऱ्याच्या गावाले कोणी लोडिंगचे ऑटोत जाते का? अरे कमीत कमी म्हणलं एक टू व्हीलर तर घ्यायला पाहिजे सेकंड हँड, त्या सेकंड हँड टू व्हीलरवर यायला पाहिजे होतं, नाही तर कोणाची उसनी फुसनी मागायला पाहिजे होती. पण हे नाही सोबलं बुवा तुम्हाला, सासऱ्याचं गाव होय बुवा, नाही सोबलं तुम्हाला.
शिवलाल आता येईल मी किती वेळा सांगितलं काय या लोडिंगच्या ऑटोत मी काही येत नाही, माझ्या बापाचं गाव आहे, माझ्यावाली इज्जत डाऊन होईन. पण हे काही ऐकायला तयार नाही. पण उपाय नाही होता, जास्त लागलं मला. आता जर मी घरी जाईन तर मा भाऊ मा बाप काय म्हणन, हा कायच्यात आले हो म्हणून. अरे काय लावला रे बाबा, हा मला दुरून ऑटो दिसला तुमचा. मी म्हणलं शकुंतला बाई जवाई भाऊ हा हे चिंटू पिंटू येऊ राहिले म्हटलं हे. पण शांताराम काकाची पाहुणे म्हणले या लोडिंगच्या ऑटोत बाबा सोबत नाही ना हे.
बाबा तूच राहिला का आता बा मनाचा? हा इथं म्हणलं आमचा टाइमपास काही करू नका, आमचा ऑटो म्हणलं इथं मधामध्ये थांबून दिला आहे, इथं अजून लोक म्हणलं जमा झाल्यावर अजून इज्जत डाऊन येईल आमची, जाऊ द्या बरं आम्हाला.
बाई जाऊ द्यायची गोष्ट नाही आहे ते. अरे पण हे तुम्हाला सोबत नाही ना. हा शकुंतला बाईले म्हणलं थोडस चांगलं तर आणायला पाहिजे होतं ऑटोमध्ये बसून. हे ऑटो म्हणलं लोडिंगचा सोबत नाही ना तुम्हाला. ह्या चिंटू पिंटू हो बे. हा तुम्ही म्हणलं तुमच्या आपाच्या गावला या लोडिंगच्या ऑटोत आले का बे बसून? या तुझ्या जवळला सांग, हे तुझ्या जवळ काही मानते का? हा यायला सांगितलं का याच्या जाऊ नये म्हणून, पण हे ऐकायला तयार नाही. दुसरा ऑटो भेटच नाही म्हणते यायले, त्या लोडिंगच आणला बाबा. हा उन्हीत तानी चालू म्हणलं लोडिंगच्या ऑटोत गचकी मारत. ते काय म्हणलं शकुंतला बाई चला चला मी बी येतो म्हणलं शांताराम काकाच्या घरी, चला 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 सांगा लागेल ना शांताराम काकाला का पाहुणे येऊ राहिले म्हणून. चला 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 ऑटो घेऊन चला का भाऊ, चल लवकर. शांताराम काका, ए शांताराम काका, ए का बाहेर आहे म्हटलं, तुझ्या घरी ये पाहुणे आले रे बा, पाहुणे आले दिवाळी निमित्त, ये म्हटलं बाहेर ये. शांताराम काका तुझ्या घरी म्हणलं पाहुणे आणले म्हणलं मी ना.
त्याला हे काय पाहू राहिलो म्हटलं मी, ऑटो म्हणलं ह्या स्पेशल केलाय? हा दुसरा ऑटोच नाही होता का तुम्हाला? हो जवळ बुवा, हा काऊन म्हणलं हे ऑटो सीटरचा ऑटो नाही होता का? नाही तर बस बस नाही यायला पाहिजे होतं. या ऑटोमध्ये सोपते का तुम्हाला? वरतून ना म्हणलं छप्पर आहे या ऑटोले ना काही उन्हीत तानीत म्हणलं हे ऑटोमध्ये आले तुम्ही.
दादा तुम्ही यायले सांगा तुमच्या जवळ यायले, हेच नाही मानले. हा ह्याच ऑटो भेटला म्हणलं ते यायले, दुसरा ऑटो होताच नाही. ते म्हणलं ह्या ऑटो तुम्ही येत नाही, माझ्या गावचे लोक काय म्हणून, पण हे ऐकायला तयारच नाही. तुम्ही सांगा यायले.
हो जवाई काय वय हे काय पोर आलोय मी, हे लोकायला बरोबर वाटते का? हा लहान लहान पोरं ते चिंटू पिंटू, हा ह्या उन्हीत तानीत म्हणलं या ऑटोमध्ये आले, वरतून म्हणलं या ऑटोला म्हणलं छप्पर बी नाही आहे ना सावली आहे ना काहीच. तुम्हाला दुसरा सीटर ऑटो भेटला नाही स्पेशल? तर आमची टायमावर एकही ऑटो भेटला नाही सीटरचा, न शकुंतलाले गावाला यायचंच होतं तुमच्या, मग आता काय करावं म्हटलं तर ह्या ऑटो घेऊन आलो.
ओ पाहुण्याले का बाहेर ठेवता का? नाही हे काय होय? हे कोण म्हणलं या ऑटो? पण दुसऱ्या ऑटो मध्ये कोण नाही आले?
शांती आता तू काही पोती पुराण लावू नको. मी विचारलं काय आहे तर त्याने सांगितलं बी आता त्याची मजबुरी होती म्हणून ह्या ऑटोमध्ये यायला लागलं त्याले. आता काय तू पोती पुराण लावू नको, एक बाल्टीभर पाणी आण आणि त्याला हातपाय धुवायला लाव.
काय तुम्ही थांबा म्हणलं इथं शकुंतला बाई, तुम्ही इथंच थांबा. हा चिंटू पिंटू तुम्ही इथंच थांबा, जवळ तुम्ही इथंच थांबा. लवकरात लवकर म्हणलं मी बाल्टीवर पाणी आणतो न हातपाय धुवून अंदर येता. हा चला हो तुम्ही बी चला अंदर.
जोय बा तुम्हाला ऑटो नाही भेटला म्हणते न तुम्ही त्या लोडिंग ऑटोमध्ये आले म्हणते. हा उन्हीत तानीत तपत हा या महापुरीले त्या ऑटोमध्ये घेऊन येणं सोबलं का तुम्हाला? अरे बुवा दिवाळी म्हणलं आता ऑटो आल्यावर बी राहते ना, तर ते जे ऑटो म्हणलं बंद आहे, तर ते म्हणलं कोणी आले तयार होतं नाही. मग ह्या ऑटो एक भेटला म्हणलं लोडिंगचा, त्या भाऊले विचारलं चालतं का म्हणून, तर हो म्हणे. आता म्हणलं तुमच्या पोरीले शकुंतलाले तुमच्या गावले याची अर्जंट होतं, मग आता याना तर लागणच ना, आता लोडिंग भेटो कशी तर भेटो म्हणून ह्या ऑटो आणला मी ना.
ओ आता तुम्ही काय इथंच बाहेर उभं ठेवता ते हा या म्हणलं अंदर. जवळ बाबू येऊ ये शकुंतला अंदर ये. हा चिंटू पिंटू ये बरं अंदर ये बरं. हा याच्यासोबत लगा लागू या अंदर या.
ते काय म्हणलं जाऊ बा या गोष्टी गोष्टी नंतर होत रे. हा तुम्ही जा म्हणला फ्रेश होऊन जा, शकुंतला तुम्ही फ्रेश होऊन जा म्हणला, चिंटू पिंटूले फ्रेश करून दे. हा नंतरच्या गोष्टी नंतर पाहू. हा जा लवकर नंतर. शांताराम तू एक काम कर ना, तू वावरातून म्हणलं चक्कर मारून येऊन जा ना, तिकडे म्हणलं गाई ढोरं आले का बकऱ्या आल्या का कोणाच्या घुसल्या का आपल्या वावरात, तर चक्कर मारून येऊन जा. त्याच्यानंतर म्हणलं गोष्टी माता होत राहते आपल्या. हा जाते का वावरात? बाबा आता थोडंसं म्हणलं चिवडा पाणी खाऊन घेतो. हा जवळ बाबाले म्हणलं चिवडा बिवडा आता दिनस ना, तर मी खाऊन घेतो म्हणलं एखादी प्लेट चिवडा, म्हणजे कसं आहे एक दीड घंटा म्हणलं भूकही लागत नाही, मग सोबतच जेवून घेऊ म्हणलं सगळेजण. ते आता पोटाले ताण दिल्याशिवाय जमणारच नाही वाटते आहे की नाही, म्हणजे चिवडा खाल्ल्याशिवाय वावरात जाणं काही जमणार नाही. ठीक आहे आता आता जवळ बापू म्हणलं चिवडा खाईनच ना, त्याच्यासोबत म्हणलं तुम्ही खाऊन घे म्हणलं चिवडा. हा ठीक आहे मग मग चालला जातो. मग जवाई कशी का चालू आहे म्हणलं कामधंदे? हा वावरातली फसल पाणी की ठीक आहे ना यावर्षी? कुठं हो मामाजी, यावर्षी ना फसल बरोबर आहे ना पाणी बरोबर आहे. यावर्षीच्या पाण्यानं म्हणलं सगळी सोयाबीनची सोयाबीन खराब होऊन गेली. हा एक पोतही सोयाबीन नाही झाली. आता कसं आहे म्हणलं कापूस लावला आहे त्याला काही दहा पंधरा क्विंटल कापूस होते का नाही व ते माहित नाही, पुन्हा भाव नाही आहे म्हटलं. कडे म्हणलं ते गाई होत्या ना म्हणलं पाच, हा बैल जोडी गाई बकऱ्या बकऱ्या होत्या, तर त्या विकल्या का म्हणलं मग? नाही नाही आहे ना म्हणलं त्या बकऱ्या म्हणलं पाच सहा, गाई आहे म्हणलं दोन चार, ना बैल जोडी आहे एक. नाही नाही आहे म्हणलं ते जोडधंद्यासाठी, पण ते गाई माई म्हणलं काही ते जनले नाही अजून, तर दूध काही होत नाही. काय विचार केला आहे म्हणलं पुढं? हा आता कास्तकारीच करायची आहे का म्हणलं अजून काही म्हणलं दुसरा व्यवसाय सुरू करायचा आहे? व्यवसाय सुरू करायचा विचार तर केला आहे म्हणलं, पण पैसा पाणी आहे नाही म्हटलं आता, तर पाहू म्हणलं आता कोणी दिन बा सपोर्टले पैसा पाणी एखादी लाख तर घेतो म्हणलं एक ऑटो. हा ऑटोचा धंदा बरा राहते म्हणलं आता. जवाई काय दुसऱ्याच्या बलबुत्यावर नाचता? हा आपलं तर करा काही. हा आपल्या वैशिकवर म्हणलं जगून दाखवा ना. हा त्या म्हणलं गाई बकऱ्या बैल जोडी म्हणलं हे म्हणलं बा आबाजीनच घेऊन दिले तुमच्या सासऱ्यानं, मग आता तुम्ही तरी काय घेतलाय? हा तुम्ही तुमच्या वैशिकवर म्हणलं एक ऑटो तर घेऊन द्या. तर आमची एकट्यानं नाही सांभाळायला पाहत एवढं परिवार. हा आता चिंटू पिंटू म्हणलं शाळेत जाते, अं, कामाला हातभार बी लावत नाही मायावाल्या, मग एवढं एकटा माणूस किती करणार आहे?
बाई तुम्ही टेन्शन काही घेऊ नका. तुम्हाला जेव्हा ऑटो घ्यायचा आहे तेव्हा मला फक्त एक शब्द सांगा, सपोर्टले मी करीन म्हणलं चाळीस पन्नास हजाराचा तुम्हाला साथ देऊन देईन मी. हा त्याची टेन्शन घेऊ नका तुम्ही. हो, हे मला माहित आहे मामाजी तुम्ही स- साथ देता म्हणून मायवाला, हा ते मला माहित होतं. पण कसं आहे म्हणलं काय बार बार म्हणलं तुमच्यापासूनच म्हणलं हे घ्या पैसे घ्या, तुम्हीच बकऱ्या घेऊन दिल्या, बैलजोडी तुम्हीच घेऊन दिली, गाई तुम्हीच घेऊन दिल्या. आता म्हणलं काय म्हणलं तुमच्याकडून जर मागितली तर काय लाजी शर्मेचा धंदा आहे तो. जवाई तुम्ही काय टेन्शन घेता, हे सगळं मी माया पोरीसाठी माया नातवासाठी करू आलो आहे. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी जेव्हापर्यंत जिवंत आहे तुम्ही टेन्शन घेऊ नका. बाबा आपल्याला तर सोयाबीन बरोबर झाली नाही, ते बी साडेतीन हजार रुपये क्विंटलला सोयाबीन गेली. आपल्यापाशी कुठचा पैसा? आता कापूस किती होते ना किती नाही, हा त्याच्यावर बी लाले येते का काय येते तर पुढचं कोणानं पाहिलं आहे? संत्र्याचा बगीचा आला नाही यावर्षी. मग आता तुम्ही म्हणलं जवायला पैसे कुठून द्या? ए तुया पाचशे पैसे नाही मागत मी, हाय म्हणलं मायापाशी, नाही तर मी म्हणलं उधारी घेऊन नाही व्याजाने घेऊन म्हणलं जवायला पैसे देईन. ठीक आहे, तू म्हणतात म्हणतात काही हे कर टांग नको टाकत जाऊ, आपलं काम करत जा फक्त तू वावरातले काम पाय.
झाले असं तर चिवडा आणू का म्हटलं, आणू का चिवडा?
अन्न व अन्न लवकर, अर्ध्या घंट्यापासून चिवडा सांडवली आहे का तू? आण लवकर, मला वावरात जायचं आहे तिकडे, म्हणलं त्या बकऱ्या पाणी त्या दुसऱ्याच्या घुसल्या असन. आण लवकर चिवडा आण. चिवडा खातो वावरात जातो, आण लवकर. किती वेळ लावतो म्हणलं शांती चिवडा आणाले? चिवडा बनवायचा होता का टायमावर बनवला?
काय हो बनवला होता चिवडा, पण तिकडे म्हणलं शकुंतला बाई गेली आहे तर थोड्या म्हणलं गोष्टी पाणी झाल्या तर वेळच झाला चिवडा आणाले. आणला ना आता?
आणला तर आणला, तुला घरीच राहायला लागते, मला वावरात जाणार आहे, लय काम आहे म्हणलं माया मागं. हा एवढा वेळ करू राहिली चिवडा आणाले. ए शांताराम कोणते काम आहे बी तुला वावरात जाऊन? वावरात जाताना एक काम तर नाही करत बी तू. त्या आंब्याच्या झाडाखाली हे का दिवसभर झोपून राहतं, न त्या सुनबाईला सांगू राहिला तू काम आहे हजार काम आहे हजार करू राहिले का? देव सुनबाई चिवडा दे म्हणलं, हा देऊन दे देऊन दे.
लवकर चिवडा घ्या.
घ्या म्हटलं जवाई बा, करा म्हटलं चालू, चिवडा खाना चालू करा. काय लय पाहिजे होता चिवडा आणि पिवडा? आता येता येता म्हणलं तालुक्यामध्ये सेटो घेऊन थांबलो आम्ही, तिथं म्हणलं पोह्याचा नाश्ता केला आम्ही चौघांनी बी, तर आता पोटात काही जागा आहे नाही, काय रे चिवडाचा हे दाखवलं. खाऊन घ्या ना हो जवाई, खाऊन घ्या ना, हायच किती होतो चिवडा, खाऊन घ्या. काय आता दिवाळीचा होतो फराळ, खाऊन घ्या खाऊन घ्या. आता तर खाता लागणच म्हणा. अं, तर मी काय म्हणतो थोडंसं म्हणलं मला अं, तालुक्यामध्ये काम आहे, तो मी म्हणलं थोडंसं येतो म्हणलं बाहेरून. हा तर गाडी वाडी भेटन का म्हणलं आपल्याला? हा गाडी भेटन का म्हणलं, बाईक भेटन का बाईक? बाई तुम्ही बाईकची टेन्शन घेऊ नका, तुम्हाला कोणती बाईक पाहिजे कोणती गाडी पाहिजे मला सांगा. पहिले चिवडा खाऊन घ्या, आंघोळ फांघोळ करा, फ्रेश व्हा चांगले, दुसरे नवीन कपडे घाला आणि तालुक्यामधून घुमून या. हा सरपंच साहेबापाशी दोन दोन तीन तीन गाड्या आहे, हा मोठे पाटील आहे आपले, त्याच्यापाशी गाडी आहे. हा तुम्हाला जे गाडी पाहिजे ते भेटून जाईल, तुम्ही चिवडा खा पहिलं. या म्हटलं मित्रांनो दिवाळीचा फराळ खाली या, या दिवाळीचा चिवडा खाली या म्हणलं. जवळ आले म्हणलं आपले, हा अं, बहीण आली आहे म्हणलं माईवाली शकुंतला, न भाषी आली आहे म्हणलं. आज काल सांगितलं होतं तुम्हाला का पाहुणे येणार आहे म्हणून, तर आले ते, तर खाऊ आलो म्हणलं त्याच्यासोबत दिवाळीचा फराळ. या ना म्हणलं तुम्ही या. मित्रांनो आपले म्हणलं जवाई शकुंतला आली म्हणलं बहीण माईवाली, दोन भाषे याच्यावरच व्हिडिओ बनवला आहे म्हणलं या. आता म्हणलं पंधरा दिवस जवाई आपली बहीण न दोन भाषे इथंच राहणार आहे पंधरा दिवस, मस्त मुक्काम आहे त्याचा, मस्त खाय खोदाड करून म्हणलं पाठवून म्हणलं ते हा पण आजचा व्हिडिओ कसा का वाटला तेवढं सांगा रे भाऊ, चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब व्हिडिओला लाईक कर जा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे अजून धमाकेदार व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत नमस्कार. खातो म्हणलं चिवडा आता दिवाळीचा फराळ खातो म्हणलं आता.